shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. MIDC दुकानदारावर हल्ला केल्याची घटना ताजी असताना भर चौकात कोयत्याने पाठीवर वार केल्याची घटना 21 मार्च रोजी नवनागापूर परिसरात शेवाळे चौकात घडली. बाळासाहेब नामदेव वाघ व इतर दोन अनोळखी इसम अशा तिघांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राधाकृष्ण विखे पाटील व बाळासाहेब थोरात यांच्यात पुन्हा राजकीय सामना रंगण्याची शक्यता आहे. कारण पद्मश्री विखे व थोरात या दोन्ही सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. तनपुरे साखर कारखान्याची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्याने या कारखान्याची निवडणूकही कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. स्टॉल लावण्यावरून अतिक्रमणधारक व दुकानदारांमध्ये झालेल्या वादानंतर आमदार संग्राम जगताप यांनी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांशी संवाद साधला. पोलीस प्रशासक व संग्राम जगताप यांच्या सूचनेनुसार बाजारपेठ अतिक्रमणमुक्त करण्यासाठी महानगरपालिकेने कारवाई सुरू केली आहे. बाजारपेठेत अतिक्रमण थाटली जाऊ नयेत यासाठी महानगरपालिकेची स्वतंत्र विशेष पथक बाजारपेठेत नियुक्ती केली असून मंगळवार व बुधवार अशी 2 दिवस अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. सतत गुन्हे घडत असलेल्या चौकामध्ये पोलिसांचा 24 तास पहारा असतो, परंतु निवारा नसल्याने पोलिसांची गैरसोय होते. त्यांना झाडाचा किंवा पत्र्याच्या शेडचा आधार घ्यावा लागतो. चौकात नियुक्ती असलेल्या पोलिसांसाठी आता हक्काचा निवारा मिळणार असून शहरासह जिल्ह्यातील 12 महत्त्वाच्या चौकात पोलीस चौक्या उभारण्यात येत आहे. नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर परिसरातील विनाय अटच्या बाजूला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत रोख 4000 रुपये व साहित्य जप्त केले. या प्रकरणी ईश्वरी वामन कदम यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.